मित्र हो, सध्या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी पहिल्या टप्प्यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्याचा दौरा केला होता. खरं तर विदर्भ हा भाजपसाठी एक गड समजला जातो, पण याच गडावर किंवा याच भागात भाजप लोकसभेला प्रभावहीन ठरलेलं होतं आणि त्यामुळे काँग्रेसला आता विधानसभेमध्ये राज्यात आपली सत्ता येईल असं वाटू लागलेलं आहे. आपण कालच्या माझ्या व्हिडिओमध्ये पूर्व विदर्भाचा आढावा घेतला होता. आज आपण पश्चिम विदर्भाच्या संदर्भात विवेचन करणार आहोत. पश्चिम विदर्भाचा जर आपण विचार केला तर तिथे नेमक्या काय अडचणी आहेत, तिथे कोणते जिल्हे येत आहेत आणि तिथलं एकूणच social engineering काय आहे याच संदर्भात मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ असे विदर्भाचे दोन भाग आहेत. आपण पूर्व विदर्भाबद्दल चर्चा केलेली आहे. आता आपण पश्चिम विदर्भाच्या संदर्भात थोडं समजावून घेऊया. पश्चिम विदर्भाचा जर आपण विचार केला तर याच्यामध्ये जे पाच जिल्हे येत आहेत त्या पाच जिल्ह्यांमध्ये तीस मतदारसंघ येत आहेत आणि या तीस मतदारसंघांच्या जर आपण पाच जिल्ह्यांचा विचार केला तर ते पाच जिल्हे कोणते कोणते आहेत ते आधी आपण बघूया. त्यामध्ये आहे अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम आणि अकोला. या पाच जिल्ह्यांपैकी जे तीस मतदारसंघ आहेत यापैकीचे पाच मतदारसंघ हे शहरी भागात येत आहेत आणि उरलेले पंचवीस मतदारसंघ हे ग्रामीण भागात येत आहेत. आता या ग्रामीण भागांचा जर आपण विचार केला तर तिथे या ग्रामीण भागांमध्ये ज्या समस्या आहेत या समस्या काय आहेत तर ज्या बळीराजाने सरकारकडे लोकसभेला पाठ फिरवली तो बळीराजा, त्याच्या समस्या या प्रामुख्याने याच पश्चिम विदर्भातल्या आहेत आणि त्यामुळे सरकारचा दम जर कुठे निघणार असेल, सरकारला जर वेगवेगळ्या अडचणींचा सामना जर कुठे करावा लागणार असेल तर तो विदर्भातला हाच भाग आहे. आता या भागाचा विचार करताना एक गोष्ट काय आहे की इथे ज्या शेतकऱ्यांच्या समस्या आहेत त्याच्यावर सरकार अगदी पूर्णपणे काही समाधान शोधू शकलेली नाहीये. त्याचप्रमाणे इथल्या ओबीसींच्या जर समस्या आहेत किंवा इथल्या मुस्लिमांच्या ज्या समस्या आहेत त्यावर सुद्धा सरकारकडे फुल प्रूफ सोल्युशन किंवा पूर्ण समाधान असं काही मिळालेलं नाहीये आणि त्यामुळे इथे सरकारचा कस लागणार आहे. आता या सगळ्या मतदारसंघांचा जर आपण विचार केला तर इथे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर काही वर्षांपूर्वी शिवसेना प्रभावी होती. शिवसेनेची दोन शकलं झाली आणि त्यामुळे आता तिथे कोणता गट प्रभावशाली असेल हे देखील फारसं काही आपण आता या क्षणाला त्याचे आडाखे बांधू शकणार नाही आहोत. हीच गोष्ट जर आपण पाहिली तर ती आहे राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल. राष्ट्रवादी काँग्रेसचा जर आपण विचार केला तर इथे असलेले राजेंद्र शिंगणे किंवा संजय खोडके यांचा व्यक्तिगत जो करिश्मा आहे किंवा व्यक्तिगत जो जनसंपर्क आहे तो सोडला तर इथे राष्ट्रवादी काँग्रेस ही देखील काही संघटनात्मक पातळीवर तितकीशी मजबूत नाहीये. इथे या सगळ्या जिल्ह्यांचा जर आपण विचार केला तर अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकरांचा प्रभाव आहे किंवा अमरावतीत जर आपण गेलो तर तिथे बच्चू कडूंचा प्रभाव आहे, रवी राणांचा प्रभाव आहे. म्हणजे हे जे नेते आहेत या नेत्यांच्या व्यक्तिगत करिश्म्याचा भाग इथे खूपच महत्वाचा दिसतो. आता जर आपण लोकसभेचा विचार केला तर लोकसभेला इथे जे काही चार मतदारसंघ येतात लोकसभेला त्यापैकी फिफ्टी फिफ्टी अशी यशाची किंवा अपयशाची विभागणी झालेली होती. म्हणजे दोन जागा या भाजपला मिळाल्या होत्या आणि दोन जागा या काँग्रेसला मिळाल्या होत्या. त्यामुळे या चार जागांचा जर आपण विचार केला तर लोकसभेला पश्चिम विदर्भ हा फिफ्टी फिफ्टी मध्ये होता. आता ज्या वेळेला आपण मागच्या म्हणजे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांचा, विधानसभा निवडणुकांचा जर आपण विचार केला तर तीस पैकी पंधरा जागा या भाजपला मिळालेल्या होत्या. म्हणजे आपल्या लक्षात येईल की इथे भाजप हा तसा प्रभावशाली असलेला पक्ष आहे. इथला जो मुकाबला आहे तो थेट काँग्रेस विरुद्ध भाजप असा असणार आहे. आणि या पंधरा जागांच्या खालोखाल जर आपण पाहिलं तर काँग्रेसला म्हणजे राष्ट्र राष्ट्रीय काँग्रेसला पाच जागा मिळाल्या होत्या दोन हजार एकोणीसला, शिवसेनेला चार जागा मिळाल्या होत्या आणि ncp म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसला दोन जागा आणि इतरांना चार जागा, असं हे मागच्या वेळेचं या भागातलं जे काही जागांचं बलाबल होतं किंवा संख्याबळाचं बलाबल होतं. आता जर आपण काँग्रेस आणि यांचा जर विचार केला, भाजपचा जर विचार केला तर इथे असलेला जो अल्पसंख्य समाज आहे किंवा मुस्लिम समाज आहे आणि दलित यांना नेहमी काँग्रेस जवळची वाटायची. पण गेल्या काही वर्षांमध्ये, गेल्या काही काळांमध्ये इथल्या भाजपचंही इथे चांगलं काम होतं म्हणा किंवा जनसंपर्क होता, प्रभाव होता. पण मागच्या लोकसभेला या मतदारसंघाने मात्र भाजपवर थोडासा म्हणजे या संपूर्ण भागानेच भाजपवर थोडासा रुसवा ठेवलाय किंवा रुसवा धरलाय असं आपण म्हणू शकतो. आता जर आपण या लोकसभेतली जी कामगिरी जर आपण पाहिली तर इथे म्हणजे मागच्या लोकसभेतल्या कामगिरीमुळे काय होतंय की इथे भाजप अडचणीत आहे आणि काँग्रेसला चांगली संधी आहे असं आपण समजू शकतो. यवतमाळ आणि अकोला या दोन जिल्ह्यांनी काँग्रेसला काहीसं निराश केलं होतं. आणि याच्या व्यतिरिक्त बुलढाण्याचा जर आपण विचार केला तर बुलढाण्यामध्ये जो विरोधकांमध्ये असलेली जी दुही आहे त्याचा फटका हा बसलेला होता मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. अकोल्याचा जर आपण विचार केला तर अकोल्यामध्ये एकूण पाच जागा आहेत आणि त्यापैकी चार जागा या भाजपकडे आहेत आणि एक जागा शिवसेनेकडे. अकोला म्हटलं की आपल्याला प्रकाश आंबेडकर नजरेसमोर येतात, कारण तिथे त्यांचा प्रभाव आहे. आता अकोल्यामधून ते या वेळेला आपलं खातं उघडणार का, कारण प्रकाश आंबेडकरांचं काय झालेलं आहे, त्यांची धरसोड वृत्ती जी आहे त्या धरसोड वृत्तीमुळे त्यांना फटका बसतोय. आता तिसरी आघाडी बनवण्याचा प्रयत्न जो राज्यात सुरू झालेला आहे तो देखील याच भागातून नावारूपाला येईल किंवा आकाराला येईल असं आपण म्हणू शकतो. याचं कारण काय, तर याचं कारण आहे अमरावतीच्या अचलपूर या मतदारसंघातून बच्चू कडू हे सातत्यानं विधानसभेवर निवडून येत आहेत. त्याच्या व्यतिरिक्त त्यांचे दोन आमदार आहेत, म्हणजे त्यांची जी प्रहार संघटना आहे ती, आणि दिव्यांगांसाठी खूप मोठं काम करण्याचा किंवा त्यांच्यासाठी वेळ देण्याचा, त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न बच्चू कडू हे करत असतात. बच्चू कडू हे जे नेता म्हणून जर आपण पाहिलं तर, मित्र म्हणून जर आपण पाहिलं तर ते eknath shinde यांचे अत्यंत जीवस्य कंठस्थ मित्र आहेत. व्यक्तिगत पातळीवर आणि राजकीय पातळीवर या दोघांची मैत्री हा एक चर्चेचा विषय आहे. दिव्यांगांसाठीचं जे मंत्रालय बनवण्यात आलं याच्यामध्ये बच्चू कडू यांचा जो पाठपुरावा होता तो एक भाग होता, पण eknath shinde यांना देखील बच्चू कडू यांचं काम भावतं, अपंगांसाठी ते जे काही धडपड धावपळ करत असतात ते आवडतं आणि त्यातूनच या दिव्यांग मंत्रालयाचा घाट घातला गेला. आता याच बच्चू कडूंची नाराजी मात्र या युती सरकारवर आहे आणि त्यामुळे ते सतत मंत्र्यांना समुद्रात बुडवू, मुख्यमंत्र्यांवर आम्ही नाराज आहोत असं सगळं जरी बोलत असले तरी आतून एक हळवा कोपरा हा त्यांचा मुख्यमंत्र्यांसाठी आहे आणि तो कधीही लपून राहिलेला नाही. आता तिथून आपण जर विचार केला तर आणखी एक दुसरं नेतृत्व आहे, ते आहे रवी राणा यांचं. रवी राणा इथे काहीसे प्रभावी आहेत. मागच्या वेळेला ते अपक्ष म्हणून त्यांची पत्नी नवनीत राणा निवडून आली होती, लोकसभेला तिचा पराभव झाला. त्यामुळे आता विधानसभेला पती पत्नी हे दोघं जण विधानसभेच्या दिशेने कूच करणार का, हा देखील एक औत्सुक्याचा विषय आहे. आणि ते जे औत्सुक्य आहे ते कशा पद्धतीत हाताळलं जातं हे देखील बघावं लागणार आहे. त्याचप्रमाणे स्वाभिमानीचे जे राजू शेट्टी आहेत त्यांचे निकटवर्ती आहेत रविकांत तुपकर, बुलढाण्यामध्ये त्यांचा प्रभाव आहे आणि त्यांनी लोकसभेला जवळपास मित्र हो अडीच लाख मतं घेतली होती आणि त्यामुळे रविकांत तुपकर हे विधानसभेसाठी किती आक्रमकपणे आणि प्रभावाने समोर येतात हे देखील आपल्याला बघावं लागणार आहे. आता रवी राणा यांना भाजपकडून तिकीट मिळवायचंय की त्या अपक्ष निवडणूक लढणार आहेत हे तितकंच महत्वाचं आहे. या संपूर्ण पट्ट्यामध्ये मागासवर्गीय मतदारांचा प्रभाव हा आपल्याला अधिक दिसतो आणि तो विशेषतः ग्रामीण भागामध्ये. अकोल्यातले जे काही दोन मतदारसंघ आहेत ते मुस्लिम प्रभाव असलेले मतदारसंघ आहेत, त्यामुळे इथे मागासवर्गीय आहेत, मुस्लिम आहेत आणि दुसरं म्हणजे या भागामध्ये ओबीसींचा जो काही प्रभाव आहे तो लक्षणीय आहे. तेली आणि माळी समाजातले लोक इथे आहेत, त्यामुळे ते जे मतदार आहेत ते भाजप बरोबर निष्ठेनं राहिलेले आहेत, पण भाजपने देखील त्यांना गेल्या काही काळामध्ये निराश केलेलं आहे, नाराज केलेलं आहे. त्याचा फटका त्यांना बसणार का, हा देखील एक तितकाच महत्वाचा विषय आहे. आणि social engineering करत इथे जर तिकिटांचं वाटप झालं तर मात्र जो इथली तिकीट नीट वाटेल तोच पक्ष इथून प्रभावशाली ठरेल असं आपल्याला दिसतंय. आणि त्यामुळे जसं मी सुरुवातीला म्हटलं तसं व्यक्तिगत करिश्म्यावर इथले नेते, मग ते रवी राणा असू द्यात किंवा बच्चू कडू असू द्यात, संजय खोडके असू द्यात किंवा राजेंद्र शिंगणे असू द्यात, प्रकाश आंबेडकर असू द्यात, या सगळ्यांना आपला व्यक्तिगत करिश्मा दाखवतच विधानसभेचं यश मिळवावं लागणार आहे. जर आपण पूर्व आणि पश्चिम विदर्भाचा विचार केला तर मी आपल्याला जसं म्हटलं होतं की पूर्व विदर्भाचा जो सगळा विषय आहे तो बीजगणिताचा पेपर असल्यासारखा भाजपला कठीण जातोय. तर ही जे सोशल इंजिनिअरिंगची भूमिती जी आहे, तर हा जो पश्चिम विदर्भाचा पेपर आहे हा भाजपसाठी भूमितीचा पेपर आहे. इथली प्रमेय किंवा इथलं सोशल इंजिनिअरिंगचे जे काही आकृतीबंध आहेत ते कशा पद्धतीत भाजप बसवतो त्यावरच खऱ्या आणि या सगळ्या सत्तेच्या गणितांचं समीकरण अवलंबून असणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडी असू द्या किंवा महायुती असू द्या, काँग्रेस असू द्या किंवा भाजप असू द्या, यांच्या या तुंबळ हाणामारीमध्ये किंवा राजकीय युद्धामध्ये शिवसेना ही बापुड्यासारखी उभी राहणार आहे का आणि राष्ट्रवादी काँग्रेस ही देखील एका कोपऱ्यातच उभी राहणार आहे का, हे देखील या मतदारसंघांमध्ये बघणं खूपच औत्सुक्याचं असणार आहे. त्यामुळे विदर्भ हा भाजपसाठी कोणे एकेकाळी जरी प्रभावाचा असला तरी आत्ता तिथून काँग्रेस मुसंडी मारताना दिसते आणि हीच मुसंडी थोपवण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे चाणक्य हे महाराष्ट्राचा दौरा करतायत. मित्रो, आपल्याला काय वाटतं, पश्चिम विदर्भामध्ये जो मागासवर्गीय आणि दलित मतदार आहे तो भाजप बरोबर राहील की काँग्रेस बरोबर जाईल? प्रकाश आंबेडकर यांचा करिश्मा इथे आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिसू शकेल का? रवी राणा आणि बच्चू कडू हे जे सतत लक्षणीय पद्धतीने टेलिव्हिजन चॅनेलचे कॅमेरे स्वतःकडे आकर्षित करण्यामध्ये लागलेले असतात, त्यांना या विधानसभेमध्ये चांगलं यश येईल का? आपलं जे मत असेल ते आपण आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. मित्र हो, आपण व्यक्त केलेल्या मतांवर याच संदर्भातला पुढचा व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. मित्र हो, टाईम महाराष्ट्र हे ना भाजपचं आहे, ना महाविकास आघाडीचं आहे, ना शिवसेनेचं आहे, ना राष्ट्रवादी काँग्रेसचं आहे. सर्वसामान्य मतदारांना, सर्वसामान्य प्रेक्षकांना आणि महाराष्ट्राच्या जनतेला तटस्थ माहिती देण्याकडे आपला कल आहे आणि त्यामुळेच टाईम महाराष्ट्रवरून सतत बोल्ड, अचूक, बिनधास्त आणि परखड विवेचनासहित विश्लेषण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे आपल्याकडे जर एखादी राजकीय माहिती असली, सामाजिक घटना आपण जर काही पाहिली असेल, त्याला काही कंगोरे असतील तर या व्हिडिओच्या खाली जो क्रमांक दिसतोय त्यावर आपण आपली माहिती पाठवू शकता. आपला क्रमांक आणि आपलं नाव हे अत्यंत गोपनीय ठेवलं जाईल जर आपली आवश्यकता असेल तर. आपण जर तसा उल्लेख करण्याची परवानगी दिली तरच त्याचा उल्लेख केला जाईल. या सगळ्यातून आपल्याला एकच साधायचंय की पारदर्शी आणि तटस्थ व्हिडिओ करण्याचा आपला प्रयत्न आहे. या प्रयत्नांना आपण हातभार लावाल अशी मला खात्री आहे, कारण गेल्या काही काळामध्ये आपण ज्या पद्धतीचं पाठबळ दिलंय ते खूपच कौतुकास्पद आहे. त्याबद्दल आम्ही सगळे आपले आभारी आहोत. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि अजून आपण जर केलं असेल तर आपल्या प्रियजनांना आणि मित्रांना सांगा आणि केलं नसेल तर मात्र आवर्जून सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.